आजच्या काळात तुम्ही डॉक्टरकडे गेलात तर त्यांची फी ऐकून चक्कर येते. आज आम्ही तुम्हाला अशा एका डॉक्टरबद्दल सांगणार आहोत, जे अवघ्या 5 रुपयात रुग्णांना पाहतात. हा ट्रेंड केवळ 1-2 वर्षांपासून नाही तर तब्बल 42 वर्षांपासून सुरू आहे. मंड्यातील Dr Shankare Gowda उर्फ 5 रुपये डॉक्टर यांच्याबद्दल थोडंसं जाणून घेऊया. भेटा कर्नाटकातील एका छोट्या गावातल्या 5 रुपयाच्या डॉक्टरला. गेल्या 42 वर्षांपासून Dr Shankare Gowda येथील गरजूंना अवघ्या 5 रुपयात मदत करत आहेत, उपचार घेत आहेत. 1982मध्ये वैद्यकीय पदवी पूर्ण केल्यानंतर त्यांना हवे असते तर ते नोकरी करू शकले असते किंवा दवाखाना उघडून चांगले पैसे कमवू शकले असते. पण या सगळ्याच्या पलीकडे जाऊन त्यांनी मानवतेचा मार्ग निवडला. दवाखाना उघडण्यासाठी पैसे नसताना गावातील मिठाईच्या दुकानाबाहेर बसून लोकांवर उपचार करू लागले. डॉक्टर गौडा हे त्वचा तज्ज्ञ आहेत. त्वचेच्या सर्वात वाईट समस्या देखील सहजपणे बरे होऊ शकतात. आरामदायी जीवन नाकारून त्यांना गरजूंची सेवा करण्यातच खरा आनंद मिळाला. हळूहळू ते जवळपासच्या गावांमध्ये 5 रुपयाच्या डॉक्टरच्या नावाने प्रसिद्ध झाले. आज त्यांच्याकडे दररोज 400-500 रुग्ण येतात. ज्यांच्याकडे 5 रुपये नाहीत त्यांच्यावर डॉक्टर मोफत उपचार करतात. महिन्याभरात त्यांना जे काही उत्पन्न मिळते ते पैसे वाचून ते गरिबांना देण्यासाठी औषधे विकत घेतात. त्यांनी केवळ पैसाच नाही तर लोकांकडून भरपूर प्रेमही गोळा केला आहे. म्हणूनच 2022मध्ये जेव्हा त्यांना हृदयविकाराचा झटका आला तेव्हा त्यांना डिस्चार्ज मिळेपर्यंत त्यांच्या रुग्णांची गर्दी हॉस्पिटल बाहेर जमली होती. प्रत्येकजण आपल्या डॉक्टरांनी लवकरात लवकर बरं व्हावं अशी प्रार्थना करत होता. आज डॉक्टर गौडा पुन्हा बरे झाले आहेत आणि गरिबांच्या सेवेत व्यस्त आहेत. Dr Shankare Gowda यांची ही निस्वार्थ सेवा आपल्याला खरंच डॉक्टर हे ईश्वराचे रूप आहे असं म्हणण्यास भाग पाडते.